नमस्कार मित्रांनो, तर पूर्वजांच्या आठवणीसाठी आज आपण पारंपरिक तांदळाची खीर करतोय. 4 चमचे तांदूळ घेऊन अर्धा तासांसाठी भिजवून घ्यायचे आहे. मिक्सर जारमध्ये टाकून रवाळ काढायची आहे. कढईमध्ये 1 चमचा साधं तूप टाकून त्यामध्ये काढलेले तांदूळ टाकायचे. छान तळापासून मिक्स करत खमंग 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. नंतर यामध्ये सुकामेवा टाकायचे आहे, जसं की काजू, किशमिश, बदाम, पिस्ता आणि खवलेलं नारळ. हे सर्व टाकून ना एकजीव करायचं, एकाच मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये गरम करून घेतलेलं दूध टाकायचं आहे अर्धा लिटर. तळापासून मिक्स करत 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया साखर, आवश्यकतेप्रमाणे साखर टाकायची. विलायची पूड टाकायची आहे अर्धा चम्मच. एकत्र करून घ्यायचं, थोड्या वेळांसाठी शिजवून घ्यायचं आहे. नंतर गरमागरम खीर इथे रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती दिलेली आहे. सुगंधित खीर पूर्वज काय तुम्ही सुद्धा बोटं चाकत खाल. नक्की ट्राय करा. Thank you.